समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
जबरी चोरी करणारे आरोपी जेरबंद करून त्यांच्याकडून नऊ लाख पन्नास हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे सोन्याचे ब्रेसलेट, चेन, लॉकेट, बोरमाळ तसेच साठ हजार रुपये किमतीची एक स्प्लेंडर प्लस मोटारसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अक्षय महादेव माने, साहिल कुंडलिक चव्हाण व सचिन विठ्ठल माने अशी अटक केलेली संशयित आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून जबरी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने विटा विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील पोलीस हवालदार सूर्यकांत साळुंखे, संजय पाटील व पोलीस शिपाई सुनील जाधव यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की विटा येथील खानापूर ते विटा जाणारे रोडवर बळवंत कॉलेज समोर विना नंबर प्लेट मोटारसायकलीवरून तीन इसम चोरीचे दागिने विक्री करता येणार आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे विटा येथील बळवंत कॉलेज येथील खानापूर ते विटा जाणारे रोडवर जवळपास सापळा लावून थांबले असता तीन इसम विना नंबर प्लेट मोटरसायकलवरून येत असताना दिसले. बातमीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या पथकाने त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे अक्षय महादेव माने वय सव्वीस वर्ष, राहणार वलवण तालुका आटपाडी, साहिल कुंडलिक चव्हाण वय एकवीस वर्ष, सध्या राहणार घरनिकी तालुका आटपाडी, मूळ राहणार तुर्ची तालुका तासगाव व सचिन विठ्ठल माने वय वर्ष तेवीस, राहणार घरणिकी तालुका आटपाडी अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतला असता अक्षय माने याचे पॅन्टचे खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर मालाबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल हा विटा पोलीस ठाणे हद्दीतील भूड गावातील दुकानातील वयस्कर व्यक्तीचे गळ्यातील चेन ओढलेला, लेंगरे माधळ मुठी रोडला एका वाहन चालकास धक्का देऊन गाडीवरून पाडून त्याचे हातातील व गळ्यातील सोन्याचे दागिने वाटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील करगणी गावातील घरातून चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली आहे. सदरबाबत विटा वाटपाडी पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्यांचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Patil, Suryakant Salunkhe, Hanumant Lohar, Shivaji Sid, police शिपाई प्रमोद साखरपे, सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, सुशांत चिले व सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.